आज आपण पाहणार आहोत school objects म्हणजेच शालेय वस्तूंची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बुक, बुक म्हणजे पुस्तक. नोटबुक, नोटबुक म्हणजे वही. पेन, पेन म्हणजे लेखणी किंवा टाक. पेन्सिल, पेन्सिल म्हणजे शिस पेन्सिल. इरेझर, इरेझर म्हणजे खोड रबर. चॉक, चॉक म्हणजे खडू. स्केल, स्केल म्हणजे मोजपट्टी. क्लॉक, क्लॉक म्हणजे घड्याळ. ग्लू, ग्लू म्हणजे गोंद. टिफिन बॉक्स, टिफिन बॉक्स म्हणजे जेवणाचा डब्बा. कंपास, कंपास म्हणजे कंपास पेटी. ग्लोब, ग्लोब म्हणजे पृथ्वीचा गोल. पॅड, पॅड म्हणजे पॅड किंवा दगड. वॉटर कलर, वॉटर कलर म्हणजे पाण्याचे रंग. क्रेयॉन्स, क्रेयॉन्स म्हणजे रंगीत खडू किंवा तेल खडू. कम्प्युटर, कम्प्युटर म्हणजे संगणक. बेल, बेल म्हणजे घंटा. मॅप, मॅप म्हणजे नकाशा. स्टॅपलर, स्टॅपलर म्हणजे स्टॅपलर. सीझर, सीझर म्हणजे कात्री. वॉटर बॉटल, वॉटर बॉटल म्हणजे पाण्याची बाटली. स्कूल बॅग, स्कूल बॅग म्हणजे दप्तर. बेंच, बेंच म्हणजे बाक. ब्लॅकबोर्ड, ब्लॅकबोर्ड म्हणजे फळा. टेबल, टेबल म्हणजे टेबल किंवा मेज. चेअर, चेअर म्हणजे खुर्ची. स्लेट, स्लेट म्हणजे पाटी. शार्पनर, शार्पनर म्हणजे टोक काढण्याचे यंत्र किंवा गिरमीट. चार्ट, चार्ट म्हणजे तक्ता. डस्टर, डस्टर म्हणजे फळा पुसणे किंवा फळा पुसण्याचे साधन. युनिफॉर्म, युनिफॉर्म म्हणजे गणवेश. तर ही होती शालेय वस्तूंची नावे इंग्रजी आणि मराठीमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.